नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 1 जुलै रोजीचा धुळेचा बैल बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला 50,000, 60,000, 70,000 अशा किमतीच्या तुम्हाला आपण जोड्या वगैरे दाखवणार आहोत. काही कमी किमतीच्या जोड्या राहिल्या 40-45 हजार किमतीच्या, त्यासुद्धा आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दर मंगळवारी धुळेचा बाजार भरत असतो. या बाजारामध्ये गावरान, माळवी, शेरी, खिलार अशा जातीच्या बैलजोड्या बाजारामध्ये आलेल्या असतात. शेतकऱ्याच्या पण काही जोड्या आलेल्या असतात आणि व्यापाऱ्यांच्या पण असतात, पण जास्त करून बाजारामध्ये व्यापाऱ्यांच्या जोड्या असतात मित्रांनो. शेतकरी कसं आहे, आता कोणी जोडी वगैरे विकत नाही. तर चला मग आपण तुम्हाला बाजार कसा भरला ते दाखवतो. बाजार वगैरे बघा मित्रांनो तुम्ही, आता भरपूर बैल आलेले आहे बाजारामध्ये. तर तुम्हाला आपण काही कमी किमतीच्या पण जोड्या दाखवतो. आता एक छोटी जोडी इकडं एक दाखवतो, पुढं पण एक तुम्हाला जोड दाखवतो. आता बघा एक छोटी जोड आहे. किती किंमत आहे हो बाबा? 35,000. तर बघा मित्रांनो, 35,000 रुपये जोडीची किंमत आहे. चालू आहे कामाला. तर बघा मित्रांनो, 35,000 रुपये सांगायची किंमत आहे फक्त. चालू आहे बैलगाडी वखरला. इकडं कसं आहे मित्रांनो, नंबर वगैरे पाठ नाही, व्यापारी आहेत ते. कुठले आहे का तुम्ही? कुठले पाचटाचे का?
बरोबर आहे.
हा, वरुड बटाण्याचे का? बघा, वरुड बटाणा. तर बघा मित्रांनो, आपलं डांगोरे गावाचे व्यापारी आहेत, त्यांच्याकडे आज किती बैल आहे प्रेम भाऊ आज?
भाऊ आपल्याकडे 8-10 बैल आहे.
8-10 बैल आहे का आज? बरोबर. काय किंमत वगैरे काय आहे जोडीची?
किंमत काय नाही, 51,000 रुपये
51,000 रुपये सांगायची आहे का? व्यवहाराला कमी जास्त होईल.
होऊन जाईल.
चालू आहे सर्व कामाला?
सगळ्या कामाला चालू आहे.
बरोबर. बाकीचे कुठं आहे?
बाकीचे बघा इथे 1 2 3 4 हे आपल्या जोड्या आहे, 4-5.
हे सर्व आपले आहे का?
हा, फुल गॅरंटीचे.
बरोबर. तर बघा मित्रांनो, फुल गॅरंटी राहणार आहे. हे सुद्धा बैल त्यांचेच आहे, हा बैल पण त्यांचाच आहे. बघा, हे पूर्ण बैल त्यांचेच आहे. डांगोरे गावाचे राहणार आहेत. 10-12 बैल आहेत त्यांच्याकडं. कामाची पूर्ण गॅरंटी राहते, आकलून पैसे वगैरे असतात. प्रेम भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर बोला.
9309806759.
नेहमी बैल मिळतील का आपल्याकडं?
कायम भेटतं आपल्याकडे, गॅरंटीचे फुल.
गॅरंटी जुपणीचे बैल असतात.
झोपण्याचे एकदम टाईट आहे, झोपणे काही टेन्शन नाही.
बरोबर.
मार्क्या बदलाचे सगळी गॅरंटी.
तर बघा मित्रांनो, जुपणीचे बैल असतात त्यांच्याकडं नेहमी, गॅरंटीचे आणि खात्रीचे राहतात.
51,000ला आहे, कमी जास्त होऊन जाईल व्यवहारमध्ये.
व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. बरोबर. तर बघा मित्रांनो, बाजार वगैरे बघा तुम्ही, फुल असा बाजार वगैरे भरलेला आहे आजचा.
इकडे बैल येते, तुम्हाला बैल वगैरे दाखवतो आपण. व्यापारी आहेत, नेहमी जोडे आणत असतात बाजारामध्ये. किती बैल आहे आज आपल्याकडं?
आपल्याकडे पाच बैल आहे.
5 बैल आहे का?
एक खिलारी जोडी आहे, 1.25.
आणि खिलारी जोडी 6-6 जाती. ही खिलारीची काय किंमत वगैरे?
95,000.
95,000 सांगायला आहे. चालू सर्व का मला?
सर्व कामाला.
तर बघा मित्रांनो, खिलार जोड आहे, 6-6 दात आहे, चालू आहे सर्व कामाला. जोड वगैरे बघा. आणि यांची किती सांगायला?
त्याची 60,000.
यांचे 60,000. चालू आहे सर्व कामाला हे पण.
सर्व कामाला.
दाताला कशी?
करदाते दोघं.
एक करदाती. तर बघा मित्रांनो, करदाती सर्व कामाला चालू आहे. याची किती सिंगल आहे का?
हां, 31,000 रुपये.
याची 31 सांगायला आहे.
गॅरंटी, फुल गॅरंटी.
तर बघा मित्रांनो, त्यांच्याकडून फुल गॅरंटी असणार आहे. एक खिलारी टेलारी जोडी तुम्हाला पुरून दाखवतो. नकाण्याचे राहणार आहेत ते. बरोबर. नंबर बोला बरं तुमचा.
9922712013.
नेहमी बैल असतात का आपल्याकडं?
नेहमी आता आपल्याला.
आणि गॅरंटी राहते कामाची? बरोबर. तर बघा मित्रांनो, त्यांच्याकडून फुल गॅरंटी असणार आहे. भाऊ भाऊ काय किंमत याची?
28 आहे.
28,000 सांगायची आहे का? ही जात कुठली आहे याची?
लेंडी.
लेणी जातमध्ये आहे का? तर बघा मित्रांनो, बघा उभाटीची गॅरंटी.
गॅरंटी उभाडीची पण गॅरंटी.
तर बघा मित्रांनो, उभाटीची गॅरंटी असणार आहे आणि दोघी साईड चालणारा आहे.
दोन्ही चेक चालतो आवाज.
उभाटीची गॅरंटी राहणार आहे. दोघी साईड चालणारा बैल आहे. या जो बैल आहे मित्रांनो, लेंडीनी ती आडी जात असते. आडी आहे बाजाराकडे मिळते ती. ती वरखडी बाजारामध्ये बैल असतात जास्त करून. ती जातचा बैल आहे हा. चालू आहे सर्व कामाला. दाताला कसा आहे? तर बघा मित्रांनो, दात पण बघून घ्या. 6 दाती. कुठले भाऊ तुम्ही?
नागावकर.
बरं, नंबर आहे का मोबाईल नंबर? बोला.
7385887947.
दोघी साईड चालतो, गॅरंटी राहील पूर्ण. चला मग.
त्या दोन गेले.
तर बघा मित्रांनो, बिलाडीचे व्यापारी समाधान भाऊ, त्यांच्याकडे आज 6 बैल आहे. काय किंमत वगैरे या जोडची?
यांचे सांगायचे 55,000.
सांगायच्या 55, द्यायला
द्यायला 46,000ला, 43ला मागून राहील.
43,000ला मागू राहिले, 46ला द्यायची आपल्याला.
गाड्या वखर केले.
गाड्या वगैरे क्लिअर आहेत.
हो, त्यांचे सांगायचे 45.
हे वाले यांचे सांगायचे 45 आहे.
हो
हे पण क्लिअर आहे गाडी वखरला.
हो, गाडी वखर.
बरोबर. आणि यांची
यांचे फक्त 40,000 रुपये.
फक्त 40,000 रुपये घ्यायची आहे का डायरेक्ट?
फक्त डायरेक्ट द्यायचे 40,000 झुपून पैसे.
बरोबर. तर बरं बरं. तर बघा मित्रांनो, झुपून पैसे 40,000ला जोड द्यायची आहे. जोड वगैरे बघा तुम्ही, कामाची पूर्ण गॅरंटी राहते भाऊंकडून. बिलाडीचे व्यापारी नेहमी बैल असतात त्यांच्याकडं. तर नंबर वगैरे बोला तुमचा.
9172102054 समाधान बिलाड.
समाधान नेरकर बिलाडीचे राहणार आहे. जर तुम्हाला जोडी खरेदी करायची असेल नक्कीच संपर्क करा. 6 बैल आहेत त्यांच्याकडं. बघा मित्रांनो, आजचा बाजार वगैरे बघा तुम्ही, फुल असा आजचा पण बाजार भरलेला आहे.
तुम्हाला आपण इकडे काही दोनाच्याकडचे व्यापारी आलेले असतात, त्यांचे बैल तुम्हाला आपण दाखवणार आहोत. हे बघा, बाजारामध्ये भरपूर जोड्या असतात मित्रांनो. प्रत्येक जोडीचे काही तर बाजारामध्ये आपण किंमत वगैरे विचारून सांगता येत नाही, त्यामुळे आपण तुम्हाला मोजक्या जोडींची किंमत वगैरे सांगत असतो. तुम्हाला आपण छोट्या जोड्या पण दाखवलेल्या आहे. बघा, पूर्ण बाजार दाखवतोय तुम्हाला आपण.
चल बंटी, ओ बंटी, बंटी रे.
किती किंमत आहे भैया जोडीची? 45 जोडीची. तर बघा मित्रांनो, जोडीचे 45,000 रुपये किंमत आहे. कुठले आहे भाऊ तुम्ही? दोंडाईचाचे व्यापारी आहे का? बरं बरं, चालेल भाऊ, चालेल.
तगडा मोठा तरपा.
तर बघा मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, जोड्या बघा तुम्ही, भरपूर जोड्या आलेल्या आहे बाजारामध्ये. तुम्हाला पूर्ण आपण बाजार फिरून दाखवतोय, कसा बाजार वगैरे भरलेला आहे, कशा जोड्या वगैरे आलेल्या आहे ते आपण तुम्हाला दाखवतोय. बघा, आता हे पण दोंडाईचाचे व्यापारी आहेत, यांच्याकडे पण नेहमी जोड्या असतात. काय किंमत वगैरे काका या जोडीची?
75,000 रुपये.
75 सांगायला आहे.
हो, मग मागून राहिले ना.
काय मागितलं का? मागू राहिले का?
हो,
बरोबर. कुठे कितीला मागितले हो आपण?
ते का काय दुसरा मागणार 65,000 मागून राहिला.
दुसरे मागत आहे का?
65,000 मागून राहिले.
बरोबर.
आम्ही जानव्याचे.
65. तुम्ही जानव्याचे आहे का?
हो, भारत बापराव पाटील.
बरोबर बरोबर.
हो, ते गण म्हणून राहील 75,000.
75,000 म्हणून राहिले.
हो.
चालू आहे सर्व कामाला चालू आहे, गॅरंटी राहील आपल्याकडून.
हो, सर्व कामाला गॅरंटीमुळेच आम्ही घेऊन राहिलो बुवा.
बरं बरं बरं, गॅरंटी असणार आहे. आणि नेहमी बैल असतात त्यांच्याकडून, गॅरंटी राहते त्यांच्याकडून.
ते कायमचे व्यापारी आहेत ना, आणि आम्ही बी कायमचे घेतो ना.
बरं बरं बरं.
गावठी बैल आहेत, नक्कीच पुरे गॅरंटी राहील सर कामाची, बट्या उट्या मार्क्याची गॅरंटी.
सर्व कामाची चालू आहे. बरं, या करून मग व्यवस्थित मागं
हो,
हा ना, ना ना.
पुढं बोलून.
गाव आवडामध्ये चालू राहतो थोडं.
नंबर
हां, सांगा ना तुमचा नंबर.
99235 16516.
बरं बरं, सांगा बरं.
माझा नंबर घेऊन घ्या, 9767142605.
बरं बरं, चालेल. तर बघा मित्रांनो, नेहमी तुम्हाला बैल मिळणार आहे, त्यांना कॉल वगैरे करा तुम्ही, खात्रीचे बैल असतात त्यांच्याकडं.
नाही हो, दिली मी.
बरं, 65,000पर्यंत जोडीला मागितलेली आहे.